मी या ठिकाणी आमंत्रित करते पूजा भडांगे यांना. या पुण्याहून आल्या आहेत. शिक्षिका, कॉपीरायटर, मेहता पब्लिशिंग हाऊस येथे एक संपादक, ते आता पूर्णवेळ गृहिणी असा यांचा प्रवास राहिलेला आहे. ऐहिकाच्या मृगजळात हा त्यांचा काव्यसंग्रह प्रकाशित आहे. दक्षिण महाराष्ट्र साहित्य सभा कोल्हापूर यांचा विशेष काव्यसंग्रह पुरस्कार त्यांना मिळालेला आहे. डॉक्टर न ना देशपांडे उत्कृष्ट काव्यसंग्रह पुरस्कार, यशवंतराव चव्हाण युवा पुरस्कार, प्रमोद कोपर्डे प्रतिष्ठानचा राधाबाई किसन कोपर्डे पुरस्कार, साहित्य अकादमी युवा पुरस्कार इत्यादी पुरस्कार त्यांना मिळाले आहे. मी या ठिकाणी आमंत्रित करते पूजा भडांगे, आपण आपल्या दोन रचना या ठिकाणी ठेवाव्या.
इथं उपस्थित असलेल्या सगळ्यांना नमस्कार. पहिल्या कवितेचं शीर्षक आहे पहिलं तीर. पहिलं तीरावर पोचायाची घाई, पहिलं तीरावर पोचायाची घाई आणि दोघातून अथांग निळाई. मिटल्या डोळ्यात तुडुंब वेदना, मिटल्या डोळ्यात तुडुंब वेदना, मौनातून कथा मौनात प्रार्थना. कातर घडीचा मोहक शकून, कातर घडीचा मोहक शकून, निसटून गेला तुझ्या माझ्यातून. पाठवू नकोस अंधाराचे फुल, पाठवू नकोस अंधाराचे फुल, सोसायाची नाही तुझी चंद्रभूल. पानगळ माझी आवर आवर, पानगळ माझी आवर आवर, वसंताचे ऊन तळ हातावर. शेवटी शेवटी भरडली ओळ, शेवटी शेवटी भरडली ओळ, शेवटी जाहले काळीज उखळ, शेवटी जाहले काळीज उखळ. दुसरी कविता घेते. त्याचं शीर्षक आहे केस. लांबसडक केसांसारख्या कितीही देखण्या असल्या, लांबसडक केसांसारख्या कितीही देखण्या असल्या तरी मोकळ्या सोडू नयेत बाईने त्याच्या मुळाशी खोलवर रुतलेल्या आपल्या इच्छा आणि आकांक्षा. लांब सडक केसांसारख्या कितीही देखण्या असल्या तरी मोकळ्या सोडू नयेत बाईने त्याच्या मुळाशी खोलवर रुतलेल्या आपल्या इच्छा आणि आकांक्षा, कारण वारं घुसतं म्हणे त्यातही, कारण वारं घुसतं म्हणे त्यातही आणि नजर विजरही लागते आल्या गेल्याची, बाया माणसाची, बुवा बाप्याची. कारण वारं घुसतं म्हणे त्यातही आणि नजर विजरही लागते आल्या गेल्याची, बाया माणसाची, बुवा बाप्याची. कसं आहे ना, बाईपणाचं सौंदर्य जाळायला निमित्त मात्र पुरेसं असतं.
कसं आहे ना, बाईपणाचं सौंदर्य जाळायला निमित्त मात्र पुरेसं असतं कसलंही कुठलंही. रेशमी मुलायम चकाकदार असल्या तरी कधीतरी गळतीलच तिच्या डोक्यावरून एकामागून एक स्वप्नांच्या झुंडीच्या झुंडी. रेशमी मुलायम चकाकदार असल्या तरी कधीतरी गळतीलच तिच्या डोक्यावरून एकामागून एक स्वप्नांच्या झुंडीच्या झुंडी. पिकतीलही वय होण्याआधीच अनेक आकांक्षा, इच्छा, अवास्तव घेतलेल्या आणि लादलेल्या जबाबदाऱ्या. म्हणून आता मी तरी सोडत नाही माझे लांब सडक मोकळे केस. म्हणून आता मी तरी सोडत नाही माझे लांब सडक मोकळे केस अर्ध्या उघड्या पाठीवर, आणि ठेवतही नाही गालावर उडण्यासाठी दोन चार बटा. ज्या हातात नशीब कोरलंय त्यानेच पिळते सगळे केस. ज्या हातात नशीब कोरले त्यानेच पिळते सगळे केस एकावर एक एकावर एक, आणि बांधून ठेवते सगळं काही आंबाड्याच्या घट्ट खोप्यात. कारण आई म्हणायची मुली फार लवकर टाळू धरतात मुलांपेक्षाही. कारण आई म्हणायची मुली फार लवकर टाळू धरतात मुलांपेक्षाही. तेव्हा तिच्या राबड तळव्यांनी डोक्यावर तेल घालून वाढवलेलं प्रत्येक स्वप्न आता वाऱ्यावर नाही उडवायचं मला. तेव्हा तिच्या राबड तळव्यांनी डोक्यावर तेल घालून वाढवलेलं प्रत्येक स्वप्न आता वाऱ्यावर नाही उडवायचं मला, आणि नाही द्यायचं प्रियकराला एकांतात कुरवाळत बसण्यासाठी. आंबाड्याच्या घट्ट बांधासारखं सुरक्षित ठेवायचंय आता सगळंच. आंबाड्याच्या घट्ट बांधासारखं सुरक्षित ठेवायचंय आता सगळंच, माझ्यासाठी, माझ्यापुरतं आणि माझ्या आत आत पुरलेलं, माझ्या आत आत मुरलेलं. धन्यवाद.
मी या.